Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रातील गंभीर नागरिक समस्यांनी पिचलेल्या एका कल्याणातील एका जागरूक नागरिकाने थेट देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना पत्र लिहिले असून इथल्या नागरिक समस्यांची कॅगद्वारे चौकशी करण्याची मागणी केली आहे. निश्चित शहा असे या नागरिकाचे नाव असून त्यांनी शुक्रवारी पोस्टद्वारे हे पत्र पाठवून केडीएमसीच्या कामकाजाची नियंत्रक आणि महालेखापरीक्षक कमिटीमार्फत स्वतंत्र ऑडिट करण्याची मागणी केली आहे. देशाच्या मुख्य न्यायाधीशांना पाठवण्यात आलेल्या या पत्रांमध्ये शहरातील दैनंदिन जीवन त्रस्त करणाऱ्या प्रमुख समस्या नमूद करण्यात आल्या आहेत. त्यात शहर नियोजन, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, रस्त्यावरील मोठमोठे खड्डे, वाढती अनियंत्रित वाहतूक कोंडी, सार्वजनिक आरोग्य, अपुऱ्या पडणाऱ्या पायाभूत सुविधा अशा प्रमुख नागरिक समस्यांचा उल्लेख करण्यात आला आहे. तसेच आम्ही नियमित कर भरतो, प्रामाणिकपणे महसूल देतो, तरी देखील चांगले रस्ते, योग्य आरोग्य सेवा, पायाभूत सुविधा आदी मूलभूत सुविधा आम्हाला मिळत नाहीत. हे आमच्या हक्कावर अन्याय असल्याची उगदीन प्रतिक्रिया त्यांनी यावर व्यक्त केली आहे. तर शहरात रोज सकाळ संध्याकाळ होणारी वाहतूक कोंडी, पावसाळ्यात रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे होणारे अपघात, रुग्णालयाची दुरवस्था आणि कोणत्याही नियोजनाशिवाय होणाऱ्या पायाभूत सुविधांमुळे आमचे जगणे मुश्किल झाल्याचेही त्यांनी पत्रात नमूद केले आहे.
kalyan मध्ये development works, infrastructure, KDMP bus transportation हे सगळं मिळून kalyan नागरिक खूप त्रस्त आहेत. तुम्ही पीक आवर्समध्ये बघा, सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास, every citizen is harassed. kalyan पासून ते जर खडकपाड्याला कोणाला यायचं असेल रिक्षामध्ये, तर it takes around 20 to 25 minutes, 30 minutes. तर त्याचं कारण आहे 2-3 वस्तू. मेजर आहे की आपलं रोडचे खड्डे, दुसरं आहे थोडं ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि तिसरं आहे पीक आवर्समध्ये जे कॉमन मॅनला बेसिक सर्व्हिस पाहिजे त्याच्याकरिता आपण आता ॲज अ कॉमन मॅन आणि ॲज अ कॉमन सिटीजन जे स्ट्रगल करतो आहे, त्याच्याकरिता आपण चीफ जस्टिस ऑफ इंडियाला एक पत्र लिहिलं आहे की तुम्ही ह्या सगळ्या समस्यावर निवारण करा आणि जे जनतेने ऑनेस्ट टॅक्स पेयर्स आहेत ते if you can levy the CAG audit on KDMC, then it will be good in the interest of good citizen, because if you see, the road is made, road हे एक नाही, दोन वेळी, तीन वेळी, चार चार वेळी एकच रोड बनलेला असतो. तर मी रिक्वेस्ट करतो आहे एका पत्राच्या माध्यमातून ॲज अ कॉमन सिटीजन की सर, आपण as a Chief Justice of India थोडं लक्ष द्या, तर kalyan चे नागरिक, जे kalyan पश्चिमचे नागरिक आहेत, they would be going to office smoothly आणि ते आपलं जनजीवन नॉर्मलीपणे जीवू शकतात.
Bureau report, Janshakti, Kalyan.